नमस्कार, शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. रिक्षावाले तुम्ही जाऊन परमिट काढले का नाही? आणि नुसतं आता मराठी मराठी महनु नका. आता नोकऱ्या गेल्यात, कामं धंदं काहीसुद्धा नाहीत आणि आता उपासमारीची वेळ आलेली आहे. रिक्षाची परमिट चालू आहे तवर रिक्षाची परमिट काढा आणि स्वयंरोजगार करा. मी रिक्षा चालवणार नाही आणखीन रिक्षात काही दम नाही असं काय म्हणू नका. आता कुठलं कामधंदच नाही, तर प्रत्येकानं रिक्षाचं परमिट काढा आणि आपला स्वयंरोजगार करा. आता लाजू नका, नुसतं मराठी मराठी म्हणू नका. हा आपला हक्काचा स्थानिकांचाच व्यवसाय आहे. आणि जर तुम्ही म्हणशील आता काय रिक्षा चालवून काय होणार आहे आमचं किंवा काय कसं होणार आहे, तर बाबांनो आता कुठलाच धंदा राहिलेला नाही, नोकऱ्या नाहीत, कामं धंदे नाहीत. ज्यांच्या नोकऱ्या आहेत त्या बी ह्या कोरोनाच्या परिस्थितीमुळं गेलेल्या आहेत. आणि नुसतं आता तुम्ही म्हणशीला आता काय करू आणि मी काय करणार, आता कुठं रस्त्यावर भाजी लावायला जरी गेला तरी सगळं रस्ता भाजीवाल्यांनी सुद्धा पॅक केलेत. कुठला आता मराठी माणसांना धंदा राहिलेला नाही. हक्काचा व्यवसाय होता रिक्षा टॅक्सीचा, ती तरी काढा परमिट. परमिट चालू आहे तोपर्यंत, नाहीतर पुन्हा म्हणत बच्चीला आम्हाला रिक्षाचं परमिट बी मिळालं नाही, सगळी हिंदी भाषिकांनीच परमिट काढली, ते काढतायत का ना, RTOवाल्यांना पैसे बी देत आहेत आणि नवीन नवीन गाड्या 8 दिवसात 15 दिवसात आणतात खोटी कागदपत्र असून. अरे मराठी पोरांनो, तुमच्याकडे लायसन आहेत, लायसन काढा, बिल्लं काढा, सगळी कागदपत्र आहेत, 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला तुम्ही काढा, पोलीस रिपोर्ट तुम्हाला मिळणार. ह्या मराठी तुम्हाला बोलता येतं आणि हे प्रकरण उच्च न्यायालयात आहे हे बी मात्र लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकानं. आणि आता लवकरच रिक्षाची परमिटे बंद होतील, तर आता कुठला व्यवसाय राहिलेला नाही. आणि तुम्ही कष्टानं मेहनतीनं ही रिक्षा चालवा, ड्रायव्हिंग शिका, लायसन बिल्लं काढा आणि रिक्षाचं परमिट काढा आणि आपला स्वयंरोजगार करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. परमिट काढा जाऊन रिक्षाचं लवकर.